नमस्कार. मीराने निरूपाला चांगलाच धडा शिकवलेला असतो. मीराने घरची सगळी भांडी विकायला काढलेली असतात. त्यावेळेला निरूपा बोलते, ए पनवती, काय चाललंय तुझं? त्यावेळेला मीरा बोलते, काही नाही बाईसाहेब, अहो मला यांना जेलमधून सोडवायचं आहे, पण माझ्याकडे पैसे कमी पडतायत आणि तुम्ही तर माझ्या दादांनी दिलेली कानातले सुद्धा स्वतःकडे घेऊन ठेवलेत. म्हटल्यावरती मी आता काय करणार, तुमच्या किचनमधली भांडी विकते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, तू का आता सगळी भांडी विकणार का? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो विकणार, कारण माझ्यासाठी माझा नवरा महत्त्वाचा आहे, बाकी काही नाही. आणि कुणी कितीही प्रयत्न करू दे तरीसुद्धा मी माझ्या नवऱ्याला सोडवल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठी मला या किचनमधली भांडी विकावी लागली तरीसुद्धा चालतील. आणि खरोखर मीरा ती भांडी विकतच असते. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, मीरा तू अगदी योग्य करतेस, तू काही चुकीचं करत नाहीयेस मीरा, मला खरंच या गोष्टीचा खूप आनंद आहे. तेव्हा मात्र मीरा खूपच खुश होते. तेवढ्यात मात्र मोठ्याने निरूपा बोलते, काय आनंद आहे आनंद आहे करताय, अहो घरातली सगळ्या वस्तू विकून ही हिच्या नवऱ्याला सोडवणार, अहो तुम्हाला कळतंय का घरातल्या वस्तू वस्तू विकते ती. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मग काय झालं, तू तर तिच्या दादांनी दिलेले कानातले सुद्धा लपवून ठेवलेस, मुद्दामून घेऊन ठेवलेस, कारण तिने तिच्या नवऱ्याला सोडवू नये म्हणून. पण तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, गप्प बसा. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाईसाहेब तुम्ही ते कानातले ठेवा, माझी काहीच हरकत नाही, पण या घरातली प्रत्येक भांडी मी विकणार आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला पंकजमध्ये बोलायला जातो. तेवढ्यात मीरा पंकजला बोलते, पंकज उगाच मध्ये मध्ये बोलायची गरज नाही, शांत राहा आणि तू जर का मध्ये नाहीच बोललास तर बरं होईल, कारण मुळात तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा माझी नाही आहे. हे ऐकून मात्र पंकजला चांगलाच धक्का बसलेला असतो. शेवटी नाईलाज असतो का होईना पण निरूपाने मीराच्या हातात ते कानातले ठेवलेले असतात. त्यावेळेला मीरा निरूपाला म्हणते, बाईसाहेब माझा नाद करायचा नाही, मी काहीही सहन करेन बाईसाहेब, पण कोणतीच गोष्ट सहन करू शकत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. आणि ती कोणती गोष्ट, तर माझ्या नवऱ्याला त्रास देणं. बाईसाहेब मी तुमच्या प्रत्येक गोष्टीत झेलेन, तुम्ही जे बोलाल ते अगदी करेन, पण माझ्या नवऱ्याला जर का त्रास देण्याचा प्रयत्न जरी करत असाल तरीसुद्धा तुम्हाला उद्ध्वस्त करेन. आणि मीरा तिथून निघून गेलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मीराने सत्यजितला जेलमधून सोडवलेलं असतं.
सत्यजितला मीराने जेलमधून सोडवल्यानंतर ती त्याला घरी घेऊन येते. तेव्हा मात्र निरूपाचे डोळे बघण्यासारखे झालेले असतात. त्यावेळेला मीरा निरूपाला म्हणते, बाईसाहेब नजर खाली, उगाच माझ्या नवऱ्याला दृष्ट लावू नका. मी माझ्या नवऱ्याला जेलमधून सोडवून आणलंय. त्यावेळेला देविका म्हणते, ए मीरा, तुझ्या नवऱ्याला दृष्ट लावण्यासारखं त्यांनी केलंय तरी काय? मुळात एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, तू त्याला फक्त बेलवर सोडवलंयस, अजून केस बाकी आहे. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका त्याची काळजी तू नको करूस, त्याची काळजी करायला मी स्वतः आहे. तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव देविका, माझ्या नवऱ्याला तर मी आता बेलवरती तरी जेलमधून सोडवलंय आणि लवकरच मी आता त्याला निर्दोष मुक्त करणार आहे की नाही तू बघ. देविका काय ना, तू माझ्या नवऱ्याला काही एक बोलण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण मुळात तुला कधीच ते झेपणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही आणि मला बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे माझ्याजवळ वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मीराला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा सत्यजितला बोलते, अहो चला. आणि मीरा सत्यजितला घेऊन जात असते. तेवढ्यात मात्र निर देविका मध्ये पडते आणि देविका बोलते, ए मीरा, जास्त शहाणपणा करू नकोस. अगं स्वतःच्या नवऱ्याने जे काही केलंय ना ते बघ, तो किती चुकीचं वागलाय ते बघ आणि नंतर माझ्याशी वाद घाल. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका मला मुळात तुझ्याशी वाद घालायचाच नाही. देविका एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तू जर का माझ्या वाटेला नाहीच गेलीस तर बरं होईल. त्यावेळेला देविका म्हणते, मीरा तू जास्त शहाणपणा करू नकोस हा. मीरा तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच मीरा खूपच चिडलेली असते आणि मीराला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा देविकावर धावत जाते आणि देविकाला म्हणते, देविका जीभ हसडून तुझी हातात देईन, हे बघ मी सगळं सहन करेन, तुला माहिती आहे. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, हात तर लावून दाखव. त्यावेळेला लगेच मोठ्याने सत्यजित बोलतो, जाऊ देत ना, कशाला उगाच या गोष्टी ताणतेस आणि तसंही सगळं जे काही आहे ते तुमच्या समोर आहे, प्लीज आता जरा शांत बसा. आणि सत्यजित मीराचा हात धरतो आणि तिला घेऊन जात असतो. त्यावेळेला लगेच देविका बोलते, जाणारच ना घेऊन, खून केला हे त्याला माहिती आहे पण या बायकोला कळत नाही.
त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, बस झाला देविका, बस झालं. ऐकून घेते म्हणून काही ऐकून घेणार नाही. देविका, मी सगळं काही सहन करेन पण ही गोष्ट मात्र सहन करणार नाही. देविका, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा देविका मात्र खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका म्हणते, मीरा तू जरा अतिच बोलतेस असं नाही का वाटत? तेव्हा लगेच मीरा बोलते, अजिबात नाही. खरं सांगायचं तर मी अति बोलते की नाही याच्याशी मला देणं घेणंच नाही. मला फक्त एकच गोष्ट कळते, ती म्हणजे माझा नवरा जेलमध्ये सुटलाय आणि जेलमधून सुटून तो तुमच्या नाकावर टिचून बाहेर आलाय, याचा मला आनंद होतो. बाईसाहेब, तोंडाला काळं तर तुम्ही फासून घेणार होतात, पण तुमच्यात एवढी हिंमत नाही. आणि तुमच्यात जर का एवढी हिंमत नाही तर बाईसाहेब नसत्या फुशारक्या कशाला मारायच्या. मुळात मला तुमची ही गोष्टच पटत नाही आणि काही झालं तरीसुद्धा मला ही गोष्ट पटण्यासारखी नाहीच. त्यावेळेला मात्र मोठ्यानी देविका बोलते, आई सोडा विषय, नसता विषय वाढवू नका आई, कारण कितीही काही झालं तरी यांना काही फरकच पडणार नाही. आता लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. ती स्वतःशीच म्हणते, या मीराला तर ओव्हर कॉन्फिडन्स भरपूर आहे. आता जर का हिच्याशी काही बोलण्याचा प्रयत्न केला तर उगाचच भांडणं होतील, त्यापेक्षा गप्प राहिलेलं बरं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर मीरा देविकाला धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.